बऱ्याच पिढ्यापासून हा आलेला पूर्वजापासूनचा मान आहे. सेवा करत आलो, त्याचं फळ भेटलं आणि एक जीवनाचं म्हणजे हे सार्थक झालं. 9-10 वर्षे ज्याची सेवा होती त्यांना हा मान देण्याचा गावकऱ्यांतून हा मान दिला जातो.
रामकृष्ण हरी. आषाढी वारीला सुरुवात झालेली आहे आणि संत तुकाराम महाराजांची पालखी जी आहे त्यामध्ये ज्या संत तुकाराम महाराजांच्या पादुका असतात त्याचा मान जो आहे तो यंदाच्या वर्षी कैलास आबा यांच्याकडे आहे आणि आता आपण त्यांच्याशीच बोलणार आहोत. नेमकी ही पद्धती जी आहे ती त्यांच्याकडे कशा पद्धतीने आलेली आहे आणि याची परंपरा जी आहे ती दरवर्षी कशा पद्धतीने असते हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. कशा पद्धतीने तुमच्याकडे हा मान आलेला आहे?
हा पूर्वीपासूनच म्हणजे बऱ्याच पिढ्यापासून हा आलेला पूर्वजापासूनचा मान आहे आणि जी परंपरागत चालत आलेला मान आहे. आम्ही आजोबा पणजोबांना सुद्धा याची कल्पना नाही, म्हणजे फार दिवसापूर्वीचा हा चालत आलेला मान आहे आणि तो पुढं वार म्हणजे त्यांनी आलेला चालत आलेलं ते सांभाळून चालवायचा प्रयत्न आम्ही करत आहोत.
हा मान दरवर्षी एकाच कुटुंबाकडे असतो की कशा पद्धतीने हा मान दिला जातो?
हा चार आमच्या इकडं चार वाडे आहेत, चार तरफ आहेत. त्या चार तर्फापैकी दरवर्षी एकाकडं मान येतो आणि यावर्षी आमच्या त्या ह्याच्यात वाड्यात मान आलेला असल्यामुळं त्यांनी ज्या माझ्याकडं पादुका उचलण्याचं त्यांनी सर्वांच्या विचाराने मला पादुका उचलण्यास मान दिला हा. आणि यावर्षी माझ्याकडं पादुका उचलण्याचा मान आला. जी सेवा करत आलो त्याचं फळ भेटलं आणि एक जीवनाचं म्हणजे हे सार्थक झालं असं मी समजतो.
याच्या अगोदर तुमच्याकडे याचा मान आलेला आहे का आणि आत्ता मान आलेला आहे, तुमच्याकडे जबाबदारी आलेली आहे, खूप मोठी जबाबदारी, काय भावना आहे?
हा भावना म्हणजे आपल्या जे एक तर जीवनात सगळ्यात महत्त्वाचा क्षण हा आहे. आपल्याकडं तुकोबारायांचा मान आला, तुकोबारायांच्या पादुका उचलण्याचा मान आला, सर्वांनी मिळून दिला आणि जो सेवा सातत्याने सेवा करत राहतात, जे येऊन वारीत येऊन सतत 9-10 वर्षे ज्याची सेवा होती त्यांना हा मान देण्याचा गावकऱ्यांतून हा मान दिला जातो. आणि ज्याची जास्त सेवा करतात येतात, ज्याची परतवारी होती अशांना आपण हा त्यांना पादुका उचलण्याचा सर्वांच्या विचाराने ठरवल्या जाते आणि त्याप्रमाणे सर्वांच्या विचाराने यावर्षी माझ्याकडं हा मान आला. सर्वांनी मला हा सन्मानाने मान दिला आणि तो तुकोबारायांच्या पादुका उचलण्याचं भाग्य मला प्राप्त झालं.
त्यामुळं एक जीवनाचं आपल्या कल्याण झालं आणि एक अभिमानाची गोष्ट वाटते की पूर्वजांचा हा ठेवाचा चालवत असताना आपण हा प्रामाणिकपणाने जी सेवा आपल्याकडं आलेली परंपरेनुसार ती चालवत राहावा आणि असं पुढं टिकून राहण्याचा प्रयत्न करतो आहे.
एकूणच आपण पाहिलं की हा जो मान आलेला आहे त्याच्यामुळे आमच्या जीवनाचं कल्याण झालेलं आहे अशा त्यांच्या भावना आहेत. स्नेहल निमगिरे, mahatalks news, Pune.